या जर रस्त्यावरून गोटी सोडली इथून तर या वर्तुळाला वळसा घालेल का? इथून सोडली तर आणि इथून सोडली तर घालेल. याच्या बाहेर काही सर जाऊ शकत नाही. इथून सोडली तर मात्र वळसा घालते. असं का होतं? स्पीड जास्त, बरोबर. आपल्याला माहिती आहे, आपण कुठलीही वस्तू जर चढाकडे नेली आणि ती उताराकडे सोडली तर ती काय होते? उताराकडे घरंगळते, बरोबर. जशी आपण उंची वाढवू तसा त्याचा खाली येण्याचा वेग वाढतो. हे पहिलं कारण. दुसरं कारण, या वर्तुळाची एक विशिष्ट त्रिज्या आहे. या त्रिज्येच्या 2.7 पट, 2.7, किती? 2.7 पट उंचीवरून जेव्हा आपण ही गोटी सोडतो त्याच वेळी वर्तुळाला वळसा घालते. याचं उदाहरण तुम्ही सगळ्यांनी रोलर कोस्टर बघितलंय? काय असतं रोलर कोस्टर? वरून ट्रेन येते आणि त्या ट्रॅकला वळसा घालून जाते बघा. किंवा मौत का कुवा बघितलंय? मौत का कुवा, विहिरीमध्ये गाड्या फिरवतात, त्याच्यामध्ये या तत्वाचा वापर केलेला असतो.